पण पोथरे येथील एका शेतकऱ्याचे जे अ, शेती पाण्यामध्ये पूर्णतः जे काय वाहून गेली, फळबाग असेल, त्यासाठी आता आपण त्याच्या ग्राउंड रिपोर्टिंगसाठी स- चाललेलो आहोत. आता आपल्यासोबत अ, सकाळ या दैनिकाचे पत्रकार नाना पटाडे हे आहेत. यांनी आपल्याला ह्या घटनेची माहिती दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही अ, या ठिकाणी या आणि सध्या जे कव्हरेज आहे ते जर तुम्ही केलं तर निदान त्याचा जो आवाज आहे, त्याचं जे काय नुकसान आहे ते जर प्रशासनापर्यंत जर जात असेल ते तर त्याच्या कुठेतरी प्रश्नाला न्याय मिळेल, हे आपल्याकडे त्यांनी सांगितल्यामुळे आपण या ठिकाणी सध्या हे तुम्ही पाहू शकता की कसं इथं एकदम अ, सगळं चिखल आहे, सगळं पाणीतला सगळा रस्ता आहे, पाणीच आहे सगळं.
चिखल आहे पांदीतून पांदीतून
आणि आता आपण चाललेलो आहे, दोन्ही बाजूनी ऊस आहे, हे रस्ता गाडीची सुद्धा कसरत मोठ्या प्रमाणात आपले नानासाहेबांना करावी लागत आहे. खरं तर या ठिकाणी शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, अतोनात झालेलं आहे, तेच आता आपण आपल्या संघर्ष न्यूजच्या माध्यमातून अ, दाखवण्याचा किंवा एक अ, प्रशासनापर्यंत याची दाहकता, लोकांची दाहकता पोहोचवण्याचा एक आपलासा आपला एक अल्पसा प्रयत्न आहे. तरी आता आपण त्या ठिकाणी चाललेलो आहोत. आता आपल्याला या ठिकाणी शाळेचे विद्यार्थी हे वस्तीवरचे अ, इथून शेतातून चाललेले आहेत घरी.
चालले ते अडचणीतून
त्यांना हे रस्ता असा हे चिखलमय झालेला आहे, गाडी सुद्धा तिथून नीट चालत नाही. आताच आमची गाडी सुद्धा घसरली होती. हा सर्व चिखलमय रस्ता, पावसानं सर्व अ, एकदम खूप काही नुकसान केलेलं, भयान नुकसान केलेलं आहे.
भयानक.
हे ऊस सुद्धा या ठिकाणी बघताय पडलेला आहे हा ऊस सुद्धा, एवढा म्हणजे पावसाचं हा नुकसान एवढं झालेलं आहे.
हरळी मारतो, जळालेला मारतो का हरळीवर?
या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की पाऊस कुठेतरी कमी झाला आणि त्यानंतर आता ही शेतकरी सुद्धा आता शेतामध्ये जे काय हरळे आलेले आहे, गवत आलेलं आहे, ते फवारणी करून परत एकदा आता शेत तयार करण्यासाठी त्याच्या कामाला लागलेलं आहे. मिशनद्वारे ते आता परत एकदा नव्या उमेदीनं आणि नव्या दमानं ते सर्व काही आता तयार करण्यासाठी हा शेतकरी परत एकदा त्याच्या कामाला लागलेला या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. पाणी कुठं होतं?
त्या चालीला पाणी
इथं वरपर्यंत पाणी होतं.
किती इथं खाली ही वस्ती पाण्यात होती इथं.
बर बर, हे स्थलांतरित केली होती का वस्ती? बर, सध्या
पाणी बघा ना सगळं ह्याच्यावर पाणी.
हे पाण्याचं सगळं आता हे ते दृश्य आता आपण पाहू शकतोय.
हे सर्व पाणी, चिखल हे सर्व या ठिकाणी इथले लोक स्थलांतरित केले होते. चिखलातून सध्या आपण मार्ग काढत काढत जाणार आहे.
पाणी हो का, ह्या ऊसातून पाणी उपरांड्याला दिसलं नाही.
हा हा बर.
गवत असं हो का कळलंय हो का, तिथून पाणी वाहिलं हो का इथून, हो का इथून.
हे इथून हे इथून अलीकडे इकडे चालतंय.
हा उलणी मारली. नाही नाही पाणी तिथवर गेलं, पण हिथं गाण्याला पाण्याला प्रेशर होता. हा काय ही गुळणी मारली.
हा हा हा
हे ये ना हो ही तिथून पाणी टोटल ही पाणी असं इथून वाहत होतं हे सगळं.
बर बर.
हा
हे सगळं इथं काय पडलेलं दिसतंय की हे प्रवाह.
हे काय कडबा वाहून झोपलंय सारं, लिंबोणी पलीकडे झोपली सारी.
हा
ही काय ह्या ऊसात सगळं वाहून गेलंय. चल खाली होतं सगळं.
सरकारला पाण्यात माझ्या
हा
हा.
लय पाय फासणार
आता आपण ह्या शेतकऱ्याची परिस्थिती जाणून घे घेण्यासाठी चाललेलो आहोत. सध्या आपण चिखलातून हा सर्व प्रवास आता करत आहोत. पाहू शकता की सध्या चिखलातून आता आपण मार्ग काढत आहोत. चिखलात चांगलं गोटाभर पाणी पाय जात आहे. सगळं पात्रच बदलून टाकलं ते. तिच्या मूळ पात्रात आली नदी, तिच्या मूळ पात्रात आली. तुम्ही पाहू शकता की नेमकं कशा प्रकारे हिता पाय सुद्धा ही बुडत आहे तेवढं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चिखल आणि सर्व काही शेतकऱ्याचं शेतामध्ये हे पाणी झालेलं आहे. आपण सध्या हे या ठिकाणी ग्राउंड रिपोर्टिंगसाठी आलेलो आहोत. पाहू शकता हे
वाहून गेलेलं आहे. ही लिंबोणी लिंबोणी पुढची
हे वाहत आहे. आता प आता या ठिकाणी आता लिंबोणी म्हणून लिंबोणीची जी फळबाग आहे त्या त्या ठिकाणी आता आपण चाललेलो आहे. येथील शेतकऱ्याचं हे नुकसान आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तिथून या, तिथून या, खाली उतरा.
तर हे आता आपण लिंबोणीच्या बागेत चाललेलो आहे. हे तुम्ही पाहू शकता पाय किती किती बुडतंय पाय. या लिंबोणीच्या बागेमध्ये सर्व सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. शेत हे महापूर सीना नदीला जो महापूर आलता
शेंड्यापर्यंत आलेलं आहे. तसं नाही, ही हे शेंड्यापर्यंत पाणी होतं झाडांचे. हो काय जेव्हा पाला अडकलेला आहे.
बर
पुढे या, पुढे या, पुढे या. ऐका ना, इथं इथं जास्त आहे.
या ठिकाणी हे पाहू शकताय की एवढं सीना नदीच्या या महापुरानं शेतकऱ्याचं आतोनात नुकसान केलेलं आहे.
झालं कवर कुठे लय चिखलात, लय चिखलात इकडून तिथं आली
हे पाणी आपण पाहू शकतो की कशा प्रकारे हिथं हे पाण्याची जी पातळी होती ही किती ह्या झाडांच्या वर.
झाड पूर्ण पाण्यात होती. हा
हे हे नाना पटाडे आपल्याला माहिती देत आहेत. नानासाहेब काय नेमकं?
तर पुढे या, पुढे ऐका की झाड गुतलेली पुढे या, पुढे कट करा.
हा बर
हो काही ही हो काही
नाही ते ऊसाचं पाचट दिसतंय ना तेवढं ते गोतलेलं. तर या ठिकाणचं हे आपण पोथरे येथील वस्तीवरचं हे रिपोर्टिंग करत आहोत. हे झाडाचं हे शेतकऱ्याचं आतोनात नुकसान, हे तुम्ही त्यांचे ड्रीप पाहू शकता की कशा प्रकारे हे ड्रीप सुद्धा या ठिकाणी पाण्यामध्ये पडून गेलेले आहे. खूप नुकसान झालेलं आहे. आता हा या ठिकाणी हे पाहू शकता की लाकूड किती मोठा हे ओंडका आहे तो सुद्धा या ठिकाणी वाहून आलेला आहे. हे सर्व आणि सर्व पाणी त्या ठिकाणी आडलं गेलं होतं. या ओंडक्याच्या ह्यानं दिसून येतंय पाचट आहे. ही पूर्णतः बागच ही सगळी झाकून गेली होती म्हणल्यावर पाण्याचा जो प्रवाह आहे आणि किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी शिरलं होतं आणि किती मोठा हे पूर होता हे दिसून येतंय. हे आता इथं तर आपण पाहतोय की जे झाड आहे हेच पूर्णतःच उपटून गेलेलं आहे. हे काय हो तुमचं नाव काय? ह्या आता हीच बघा ती दुसरी तर आपण दुसरी बी झाड आहे ते, एक मिनिट, हे तर दुसरी पण झाडं आपल्याला दिसते ते
चंद्रकांत रामदास झिंजाडे.
नाही, ह्यातली बाग आहे
हे उपटून गेलेले आहे. ते फळबाग लिंबाची फळबागच पूर्णतः उपटूनच गेलेली आहे. ते झाडांची फरक हे तर सगळे ही झाले
शिवाय नदीपासून पाचशे फूट अंतरावर आहे ही.
हजार.
नासधूस झालेली आहे सगळे टोटल. काय म्हणजे सांगण्याच्या पलीकडे हे सर्व झालेलं आहे. तुमचं नाव काय?
चंद्रकांत झिंजाडे.
चंद्रकांत झिंजाडे.
हम्म.
बरं, काय इथून सीना नदी किती किलोमीटर आहे?
इथनं हजार फुटावर आहे नदी, नदीचं मेन पात्र हजार फुटावर नदी पात्र आहे.
बरं, हां
आणि ह्याच्या खालची पट्टी मागच्या पाण्यात टायमालाच म्हणजे झाडं वाहून अं, जमीन वाहून गेलेली,
हां बरं हां
आता ही वरची
तर त्यात माती राहिली नाही, काय नाही, खडकायला लागलेली पूर्ण एक एकर जमीन.
बरं हां हां
आता ही झाडं आता ही दुसऱ्या पाण्यात वाहवलेत ही झाडं अशी त्यात हो, उकडून उकडून सगळी झाडं उपसून गेले.
बरं, म्हणजे पूर्ण ते उकडूनच गेले ते.
त्या बागेत त्या बागेतली तर काही झाड राहिलं नाही, जी माती सगळी गेली वाहून.
हां बरं,
आणि इथं सौर आहे, सौर एक वाहून गेली.
सौर ऊर्जा ते तुमचा प्लांट आहे ते.
हो, प्लॅन्ट आहे तिथं.
काय नाही ना साहेब, या ठिकाणी नुकसान भरपूर झालेलं आहे.
हे इथून सीना नदीचं पात्र एक हजार फुटावर आहे.
हां
त्याच्या पुढं ही लिंबोणीची झाडं वीस फूट, ती अठरा फूट उंचीची झाडं आहेत. ही झाडं पूर्ण पाण्यात होती ह्या ठिकाणी.
बरं,
ही बघा, ही पाष्टी ही सगळी पुरातली वाहून येऊन ही झाडं पूर्ण कोलमडून पडली आहेत. त्यांची बबन रामदास झिंजाडे यांची चारशे झाडं वाहून गेलेत आणि ही दोनशे झाडं उन्मळून पडलेत. एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. सबसिडी शासनाच्या योजनेतून बसवलेला पंचेचाळीस हजार रुपये यांनी भरून बसवलेला आहे. तो पूर्ण साडेसात एच पीचा पंप वाहून गेलेला आहे सौर ऊर्जेचा.
म्हणजे सौर ऊर्जेचा. बरं,
वरच्या प्लेटा पूर्ण शंभर टक्के त्याचं नुकसान झालेलं आहे.
हां,
या बागा पूर्ण उन्मळून पडलेल्या आहेत. आतोनात ही फळाला आलेली सहा वर्ष सांभाळून आता कुठं फळबाग चालू झाली तर या ठिकाणी याचं भयंकर नुकसान झालेलं आहे. पंधरा ते वीस फूट उंचीचं पाणी या ठिकाणी नदी पात्राच्या वर हजार फूट अंतरावर इतकं पाणी होतं. महाप्रलय पद्धतीने झालेलं आहे.
काय सा किती कितीचं नुकसान झालं असेल तुमचं साधारणतः?
होय, काय साधारणतः?
हॅलो,
एक एकर जमीन वाहून गेलेली टोटल आखी,
आलो तिथं, ये इथं आम्ही
बरोबर
ती लाखात आमची नुकसान झाली
बरोबर,
बरं.
आणि पाचशे झाडं पूर्ण वाहून गेलीत
लाखो रुपयामध्ये.
नाही नाही,
आमची.
हां,
जमीन भरण्यासहित म्हणलं तर ही लाखो रुपयाचं नुकसान आहे. ही फळबाग फळबागाचंच इथं पंधरा ते वीस लाखाचं नुकसान आहे सध्याचं.
फळबागांचं हे ते हम्म, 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 हम्म.
आणि ही जमीन वाहून गेलेली माती भरून आणा ह्याला वीस लाख पुरायचे नाहीत. मग ही आतोनात न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. पाच ते दहा वर्ष प्रपंच तालाव यायला वेळ लागेल याला, इतकं भयंकर नुकसान झाले शासनाने.
म्हणजे ते लहान मुलासारखं एवढं जपून सगळं.
हो, आज सहा सात वर्षाची फळबाग फळ सुरू झाली की उपटून पडली. इतक्या वर्षाचं कष्ट पुन्हा सहा सात वर्ष याला फळ यायला चालू व्हायचं. बारा वर्षाचा शेतकरी रिवर्स आलाय.
किती फळबागेला तुमचा किती खर्च झाला होता?
फळबागेला आता पाच वर्ष जर आम्ही वर्षाला कसं की दोन लाख रुपये खर्च येईल फळबागेला.
बरं, हां,
आज पाच सहा वर्ष आम्ही सांभाळली बाग आणि आता फळाला आलेली बाग होती.
बर
म्हणजे वर्षाला जर दोन लाख रुपये जर एकरी खर्च केला हिशोब केला तर लांब जातोय आमचा हिशोब.
बर,
आणि एक एकर जमीन पूर्ण खडकाला गेलेली.
होय, म्हणजे सगळे मातीच सगळं.
आता ती पाण्यात माती आखी गेली, खडकच राहिला खाली.
वाहून गेली पूर्ण,
होय,
दहा ते पंधरा फूट म्हणजे खडकाला लागली ती.
हां, बर.
ते आता माती भरणंही शक्य नाही अशी जमीन झाली. भविष्यात कधी पिकवू शकत नाही जमीन, अशी कंडिशन एकराची झाली, नापीक जमीन झाली ती पूर्ण.
नापीक झाली.
मग त्या त्याचा आता उपयोगच राहिलेला नाही.
आता काय उपयोग नाही. लाईटीचे पूर्ण खांब,
नवीन माती आणून भरून तिथं पूर्ण केली तर त्याच्यात पिकं येते ना. आता दुसरी माती आणायची कुठून आणि त्याला लाखो रुपये खर्च येतात.
पण ते मातीच.
ती इतकं सोपं नाही.
पूर्ण लाईटीचे खांब बिंब वगैरे सगळं पडलेलं आहे आमच्या इथं. लाईटीचं काही सुविधा नाही राहिली.
बर बर, चला आता आपण त्या ठिकाणी ही तिथली परिस्थिती
इथं इथं सौर कुठे आहे तुमची?
सौर आता इथून पूर्ण जाऊन इथून हो इथून जातो, इथून बघू आम्ही.
हा, इथून इथं हे बघा, अशी बांधावं गेलं की
आता आपण तिथलं ह्यांचा सौर ऊर्जेचा एक प्रकल्प ही झालेला प्लांट पडलेला आहे म्हणते ते, आपण त्या ठिकाणीही जाण्याचा प्रयत्न करूया. तिथली तिथली नेमकी काय स्थिती आहे हे बघण्याचा प्रयत्न करूया.
तिकून या, तिकून या, तिकून यांच्या मागून या. तिकून.
आता आपण सध्या बांधावर आलेलो आहोत आणि येथील झिंजाडे यांचं जे शेत आहे हे आपण पाहतोय की जे त्यांनी सांगितलं की पाण्याचा जो प्रवाह होता एवढा होता की ह्या झाडांच्या वर, इथं पाहू शकतो आपण की कशा प्रकारे ही झाडांच्या वर सगळा पालापाचोळा आहे, झाडं सुद्धा उन्मळून पडलेले आहेत. हे पार म्हणजे आतोनात हे सर्व नुकसान झालेलं आहे. हातातोंडाला आलेला हा सर्व घास. आणि हे जर आता इथं आपण पाहिलंय हे ऊसाचं क्षेत्र आहे, हे सुद्धा एकदम सपाट होत आलेलं आहे. हे सर्व अशी ही सर्व परिस्थिती या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आपल्याला सध्या आपण ह्या चिखलातून मार्ग काढत काढत जातोय. हे चिखल तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी आता आपल्याला हे काटे आहेत इथं, त्यातनं सुद्धा आता आपण मार्ग काढत काढत जाणार आहे की खरं तर ही शेतकऱ्यांची काय अवस्था आहे आणि कशा प्रकारे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, प्रशासन ह्या सर्वच बाबीकडे किती गांभीर्यानं पाहणार आणि ह्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत किंवा न्याय मिळवून देण्यासाठी कशा प्रकारे काय उपाययोजना करणार हे सुद्धा आपल्याला ह्या आपल्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून दाखवायचा एक आपला छोटासा प्रयत्न आहे.
झिरपा नाही का काय ते आपल्या ह्या तुमच्या शेताचा काय झिरपा?
आहे का सांड आहे त्याला
पण ल- मग आता हे सगळं पाणी निघायला किती वेळ लागते तरी?
तर आता उद्या दुपारपर्यंत निघत नाही पाणी.
हा.
उद्या तिसरा परत म्हणजे दिवस माळ उद्या दोन दिवस लागणार नाही आता दोन दिवस पूर्ण दोन दिवस येत आहे.
म्हणजे हा. हा, अरे पाय लयच जपून टाकावं लागायला, खाली चिखल मऊ असल्यामुळं. हा, म्हणजे पडायची खूप भीती आहे इथं. हे प तिथं पाहू शकता पाणी कुठं आहे. ही शेतकऱ्याची ही अवस्था आहे. अक्षरशः आम्हाला सुद्धा मला सुद्धा इथं पाय खूपच जपून टाकावं लागलं, कारण की खाली जे जो सगळा जो गाळ आहे तो गाळ या ठिकाणी वाहून आल्यामुळं अं, खाली जे आमच्या पायाला जे सगळा गाळ लागतोय तो खूपच मऊ मऊ लागतोय, त्यामुळं पडण्याची खूप निसरडं सगळं सगळं चिखल झालेलं आहे आणि पडण्याची खूप भीती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तरी आम्ही आता त्यातनंच मार्ग काढत काढत चाललेलो आहे. आता नदीकडे हळूहळू चाललो का आपण? हे वाहून आले.
हा, हिकून या, हिकून या, हिकून या, ऐका ना, हिकून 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 ही
हो, हे वाहून आलेलं आहे.
तिकडनं पूर्ण दिसतंय.
सगळं दिसतंय तुम्हाला.
हा,
पूर आणि हे दिसते
हिकून
प्लॅट दिसतंय.
तुम्हाला.
या, हिकून या, ऐका ना, हिकून या, हिकून असं क्लिअर दिसतंय ते.
प्लॅट दिसतंय म्हणजे इकडनं या.
तर मग अं, अं, काही थोड्या वेळापूर्वीच जे त्या शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की आमचा सौर ऊर्जेचा जो प्लांट आहे तो या ठिकाणी पाहतोय आपण पूर्णतः पाण्याखाली आणि मोडतोड ही झालेली आहे.
नाव काय रे आपण संदर्भ नाही नाही, मोडतोड झाली त्याची.
बऱ्यापैकी या ठिकाणी मोडतोड झालेली आहे. आता शेतकरी या ठिकाणी हे त्यांनी मगाच सांगितलं होतं की बाबा आमचं हे नुकसान झालेलं आहे. हे हे झाड हे जे झाड जे आहे ते या ठिकाणी पाहतोय आपण वाहून आलेलं आहे.
जा
पाण्याचा एवढा प्रवाह होता की झाड अक्षरशः लिंबाचं झाड आहे वाटतं,
हो,
हो, लिंबाचं झाड.
लिंबाचं हे हे तोडलेलं झाड आहे ते सुद्धा या ठिकाणी आलंय. आणि आता हे ह्यांना सर्व काही सावरायलाच बराच वेळ जाणार आहे. हे तुम्ही मागा सांगितलं होतं की सर्व
हो, सौर.
सौर
सौर ऊर्जेचं खूप.
हो, सौर जवळजवळ वीस फूट पाणी होतं पाईपला, वीस फूट सौरवर पाणी होतं.
हां हां
ती ही झाडं एक पाचशे झाडं
त्याच्या टाट
हं.
पूर्ण पाण्यात गेलेली होती, काही दिसत नव्हतं.
बर
आणि दोनशे झाडं माती सकट वाहून गेलेली आहेत, ती आता पाण्यात दिसत नाहीत.
बर बर हां
मागच्या पाण्यातच वाहून गेली ती. आजी आधीच चार दिवसापूर्वी पूर आलता, त्याने आम्हाला पूर्ण वाहून गेली ती झाडं आणि अं, जी माती पूर्ण वाहून खडकाला लागलेली.
हां बर बर
आणि हे आम्हाला सावरायला कमीत कमी वीस वर्ष लागणार आहे.
म्हणजे का एवढं सगळं नुकसान व्हायला?
हो, नुकसान ही काम सोसायला म्हणजे कव्हर करण्यासाठी.
हम्म.
आणि चालू बाग होती आमची पाच वाजता पाच सहा वाजता.
काय शासनाकडनं काय अपेक्षा आहे ते?
शासनाकडून आमची भरपाई मिळावी आमची अपेक्षा आहे.
हं, देईल का आता शासन तरी? ते त्यांचे त्यांचे नि- नियम निकष लावतोय कुठं काय?
नियम नाही कसं म्हणल्यानंतर आमचं काहीच होऊ शकत नाही.
हा
आमच्या पोरांचे शिक्षण येतं,
शासनाच्या नियमाप्रमाणे मला
हां
आणि का आमचे दवाखाने येतं, कुठं काय येतं, शासनाच्या ह्याने काय भागू शकतं, काहीच भागू शकत नाही.
काहीच होऊ शकत नाही.
एका झाडाचं आमचं तेवढं उत्पन्न होऊ शकतं.
ही फळ फळ हे लिंबू फळ दाखवा जवळ.
आणि असं फळालेलं झाड आहे.
हां बघा हे फळ आलेलं हे सगळं झाड आहे.
हा बाई, जवळ
हे
हो.
फळ दाखवा, फळ दाखवा.
बघा हे पाण्यात हे खरं तर इथं शेतकरी जर सांगतोय की बाबा आमचं फळ आलेलं आहे, हातातोंडाला आलेला जो घास आहे तो या ठिकाणी हिरावला गेलेला आहे. यामध्ये काय दुसरं दुमत नाही आहे, कोणी इथं वाढीव सांगत नाही किंवा आम्ही सुद्धा काय तुम्हाला वाढीव दाखवत नाही. हे पाणी आणि हे जे आहे हे सर्व काय हे हे सत्य परिस्थिती आहे आणि हे सर्व काही उपटून सगळी झाडं उन्मळून पडलेली आहे.
हे झाडं पूर्ण उपटून पडले.
ती एवढी भयानक आणि विदारक स्थिती ही शेतकऱ्यांवर आलेली आहे. काय तुम्ही किती किती जण भाऊ भाऊ किती जण?
हां, दोघं जण आहेत.
दोघं जण.
हो, दोघं शेती करतो.
हां, तुम्हाला काय मुलं बा?
हां, एक मुलगा आणि एक मुलगी.
बर,
मुलगा शिक्षण चालू आहे, मुलीचं शिक्षण चालू आहे.
आता हे असं झालं म्हणल्यावर आता काय शिक्षण बंद करायचं का काय?
शिक्षण शिक्षण बंद करण्याशिवाय पर्यायच नाही आम्हाला. काय कुठं आणणार आम्हाला उत्पन्न नसल्यानंतर आम्ही काय करणार इथं?
हां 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 हां
आमचं शेतीचं पूर्ण म्हणजे झाडावर हे प्रपंच चालू होता.
हं, कुठंतरी दोन पैशाचा आधार होत होता.
हो, दोन पैशाचा आधार होता हे आमचं पीक म्हणजे. आणि आम्ही पाच सहा वर्ष बाग सांभाळलेले आहे ना, त्यात सगळं भांडवल आम्ही गुंतवलं होतं ना ह्या बागासाठी.
हां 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 त्यात म्हणजे एवढं सगळं. हां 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 हां
आमची शेती पंपाचे मो मोटर वाहून गेले आहेत.
बर
इथनं खाली जवळजवळ एक सहाशे सातशे फुटावर आमची पाईपलाईन इथं नदीकडं पूर्ण मोटर वाहून गेले पहिल्या पाण्यातच.
बर बर
पहिलं जे पूर आलता ते टायमाला वाहून गेलेलं आहे.
बर बर हां
केबला, टाटर, पेटी सगळं पूर्ण वाहून गेलेलं आहे आमचं. आणि एक एकर जमीन माती सगळं वाहून गेली.
बर बर हां
सहाशे झाडं आमची पडली ती, दोनशे झाडं तर पूर्ण म्हणजे माती सकट वाहून गेलेले आहेत.
हं, हं.
आणि आम्हाला सावराय कमीत कमी वीस वीस वर्ष लागणार आहेत, तेव्हा आम्ही कसं तरी होणार.
बर बर हां हां हां
तोपर्यंत आमच्या मुलांचे शिक्षण, बाकीचा प्रपंच आमचा कसा चालणार?
काय तुमचं आता तुमचं सुद्धा बंधूच आहेत ना तुम्ही त्यांचे?
हो.
काय तुम्हाला किती लेकर?
मला दोन पोरं, तीन पोरं आहेत, दोन मुलं आणि एक मुलगी.
बर हो,
तर आम्ही
हं.
काय आता कसं काय हे नुकसानीचं?
आता काय होणार, आता काय होणार आहे? शिक्षण थांबली तर प्रपंचाचा रिवर्स आला म्हणायचे दहा पंधरा वर्ष तरी, दहा पंधरा वर्ष प्रपंच रिवर्स येतोय आता.
हां हां म्हणजे आता एक संकटातच सगळं.
हम्म. संकटात संकटात दहा पंधरा वर्ष अजून संकटात रा झुंजावं लागेल संकटासंग दहा पंधरा वर्ष तरी अजून, तोपर्यंत आम्ही वर वर येऊ शकत नाही.
हम्म. पटाडे साहेब, काही वाक्य शब्दरचना अशा असतात की ते अजरामर होऊन जातात, असे म- कवी होऊन जातात किंवा असे काही शब्दरचना होतात जे अजरामर होतात.
हम्म.
कुसुमाग्रजांची कविता आहे की फक्त लढमना, महापुरा महापूर आला आणि त्यावेळेस कुठंतरी शिक्षणासाठीचं ह्यासाठी तो मुलगा रडताना किंवा शि गुरुजीकडे पाहताना म्हणतोय की गुरुजी
हम्म. पाठीवरती हात कना कना कविता
पाठीवरती हात
मला
कुसुमाग्रजांची.
लढ हां.
कना जी कविता आहे फक्त लढमना, ती कुठंतरी ही तर सत्यात उतरताना दिसते.
हा. हम्म. नाही, शेतकरी एकमेव शेतकरीच राजा असा आहे की शासन तर निठूर निष्ठूर झालं तरी स्वतःच्या पायावरती हिमतीवर पुन्हा संसार थाटण्यासाठी येतो उभारणार आहे. ही फार मोठं भयंकर आपत्ती आलेलं आहे आणि होत्याचं नव्हतं या ठिकाणी झालेलं आहे. ही फळबागा आज तुम्ही पाहताय, फळाला आलेलं, विक्रीला आलेलं, सात आठ वर्ष कष्ट करून जगविलेलं आज ऊन मिळून पडतात.
जमिनीची माती वाहून जाती. आज प्रपंच चालवायचा कसा, मुलांचे शिक्षण, घर प्रपंचाला दैनंदिन गोष्टी सगळ्या ह्या शेतीवरच आहे. शेतकऱ्याला दुसरा काही जोडधंदा नाही, नोकरी नाही, व्यवसाय नाही. ही फार मोठी हानी आणि ह्याची शासनाने गंभीर्याने दखल घेतली पाहिजेत. आणि या ठिकाणी भरीव निधी शासन शेतकऱ्यांसाठी, शासन उद्योगांचे कॉन्ट्रॅक्टरांचे अब्जावधी कर्ज माफ करत आहे. कितीतरी कोट्यधीश बँकाचे कर्ज बुडून पळून जात आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे, पण शासनाकडे शेतकऱ्यांकडे मात्र डोळाझाक करत आहे. तर या ठिकाणी शासनाने सरळ हाताने शेतकऱ्यांना उभा राहण्यासाठी आणि मुलाबाळांचा संसार पुन्हा नव्याने थाटण्यासाठी भरीव निधी द्यावा.
आता म्हणजे शासनानं तर आता शेतकऱ्यांना परत एकदा म्हणायला पाहिजे आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि शेत आणि फ- शेतकऱ्यांना म्हणायला पाहिजे फक्त तुम्ही आम्हाला लढ म्हणा, म्हणजे परत एकदा शेतकरी उभा तर राहील.
हो, बरोबर, उभा राहायला पाहिजे. बरोबर.
हे शिक्षणाची आणि शेतकऱ्याची आता कुठंतरी लेकरांची सुद्धा त्यांचे आबाळ उठले, आबाळ होणार आहे, अशा प्रकारची एक त्यांची आतोनात ही मनातली भावना त्यांनी बोलून दाखवली. खरं तर हे म्हणजे यात शब्द सापडत नाही आहेत. इथं एक दुसरं ह्या ठिकाणी एक दुसरं चित्र दाखवतो मी तुम्हाला. हे पाईप जे आहे हा पाईप अक्षरशः तो झाडाच्या वर, लिंबोणीच्या वर गेलेला आहे आणि हिथून हे लिंबोणीचं झाड हे अशा प्रकारे हे हेतून एवढं हे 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 पाईप हे हे सर्व काही असं एवढं आतून आत नुकसान ह्या महापुरानं केलेलं आहे.
बाहेरच करतात काय आता पर्याय काय पर्याय नाही. दोन महिने आम्हाला काय करता येणार नाही ना.
तर शासन ह्याच ह्या सर्व बाबींकडे कशा प्रकारे पाहणार आणि किती गांभीर्याने ह्या सर्व गोष्टी घेणार हे सुद्धा आता हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे.
दोन महिने पाणी हलतं हलत नाही.
आमचा या ठिकाणी हा एक प्रयत्न होता की श ही जी श शेतकऱ्याची जी काही दयनीय अवस्था आहे किंवा श शेतकऱ्याची जी काय आता ही झालेले नुकसान आहे हे शासन मोठ्या प्रमाणात त्याची भरपाई द्यावी आणि ते कुठंतरी ह्या परत एकदा शेतकरी राजाला उभारी देण्याचा शासनाने प्रयत्न करावा, हाच आमचा या ठिकाणी अक्षरशः ह्या हे हे पाणी आपण पाहू शकतो हे आम्ही आणि हे अक्षरशः इथं गुडघाभर पाणी आहे. हे सर्व काही या ठिकाणी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय की शासनानं ह्या गोष्टीची दखल घ्यावी आणि ह्या ह्या बळीराजाला परत एकदा उभारी द्यावी आणि त्याला परत एकदा त्यांनी शासनानं जर उभारी दिली तर शेतकरीसुद्धा शासनाला म्हणेल की तुम्ही आम्हाला उभारी देताय तर फक्त लढ म्हणा. ही कुसुमाग्रजांची कविता ह्या शेतकऱ्यांच्या बाबतीत सत्य होताना दिसून येईल.
बदलले.
तर शासन ह्या सर्व गोष्टीकडे किती गांभीर्याने पाहतंय हे तितकंच गरजेचं असणार आहे आणि तितकंच हे महत्त्वाचं असणार आहे.
झाड हे रान खालचं ह्याचं ह्याच्या खालून रान आहे. काय राहिलं?
खरं तर ह्या शेतकऱ्यांच्या ह्या सर्व व्यथा पाहून शब्द सुचत नाही आहेत आणि काय बोलावं, कारण की नुकसानीच्या पलीकडे शब्दच सापडत नाही आहेत की बाबा अं, या ठिकाणी मी फक्त एवढंच सांगू शकतो की हे झाड उन्मळून पडलं किंवा या ठिकाणी त्यांचं जे काय सौर ऊर्जा प्लांटचा जो विषय असेल किंवा ही शेती असेल, माती असेल,
काहीच राहिलं नाही. डबल नाही, सगळं वाहून बेकार परिस्थिती. लाईट लाईट काहीच राहिलं नाही. हे आलं ना वर ना रान.
हा हा
ह्याच्या पलीकडे दुसरं दाखवण्यासारखं काहीच नाही आहे.
बरोबर.
शासन याच्या याच्यावर कशा प्रकारे गांभीर्याने पाहतंय आणि कशा प्रकारे ह्या सर्व गोष्टींची अं, निर्णय घेतंय
झाड
हा हा हे खालची.
ही माती
हे तितकंच गरजेचं असणार आहे.
आता ही पहिल्या पावसाचं आहे.
तात्पुरतं तरी
पहिल्या पावसात आता काहीच राहिलं नाही, मातीच राहिली नाही आता.
ह्यात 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 काय नाही.
ह्यात काहीच राहिलं नाही, प्रत्येक दुसरं ह्यात काहीच नाही, काहीच राहिलं नाही, सगळं वाहून गेलं.
अं, आम्ही असाही दावा करत नाही आहे की या ठिकाणी जे पोथरे या ठिकाणचं जे आम्ही हे नुकसान दाखवलंय हे फक्त या ठिकाणी यांचंच जास्त झालं असेल, यांच्यापेक्षा इतर जणांचं जास्तीचं झालं हे असू शकतं.
नदीला जागा बदलली गेली, रस्ता बदलला गेला.
परंतु आम्ही फक्त ह्या ठिकाणी आलेलो आहे जे अं, शेतकऱ्यांचं जे काय इथली जी स्थिती आहे ते स्थिती दाखवण्याचा आमचा हा एक प्रयत्न होता. येथील येथील नुकसानीपेक्षा इतर इतर ठिकाण ह्या गावातील इतर ठिकाणचंही नुक जा जास्तीचं नुकसान झालेलं असू शकतं. परंतु या ठिकाणी आम्ही फक्त आमचा हा अल्पसा प्रयत्न की या ठिकाणी शेतकऱ्यांचं हे नुकसान दाखवण्याचा हा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.